गगन गगन झुकाए जा, रख हौसला, कर फैसला, तुझे वक्त बदलना है।
Thank you YouTube family. Hi guys, तर आज मी खूप खुश आहेत. पूर्ण व्हिडिओ पाहून जा तुम्ही, असेच निघून जाता व्हिडिओमधून. तर फायनली गाईज, माझे पाच वर्षानंतर माझे सबस्क्रायबर कंप्लीट झाले आहे यूट्यूब चॅनलमधले. तर मी स्क्रीनशॉट या साईडनं देऊन देईन, पाहून घ्या तुम्ही. आणि मी तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो माझ्या चॅनलमध्ये सपोर्ट केले म्हणून. आणि पुढं पण असेच सपोर्ट दाखवा व्हिडिओमध्ये, जेणेकरून मला व्हिडिओ बनवण्यात मदत होईल. आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला subscribe करून ठेवा असेच ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि मी व्हिडिओ इथे समाप्त करतो. मी सगळ्यांचा आभार आहे.